माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीचे महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शनामुळे आहे. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले, म्हणूनच ही saptami तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपण सूर्याची मनोभावे पूजा केली तर आपल्याला निरोगी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. सूर्यपूजेने आरोग्य आणि कीर्ती मिळते. सूर्यदेवाची पूजा केल्याने मुलगा आणि वडिलांमध्ये गोड नाते निर्माण होते, मुलाला आनंद मिळतो, शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये कोणताही अडथळा राहत नाही. तसेच सर्व प्रकारचे शारीरिक व मानसिक रोग त्रासही दूर होतात. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजेचं खूप महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, पण त्याआधी आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. रथसप्तमी या सणाला माघी saptami किंवा सूर्य जयंती असेही म्हणतात. या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून भगवान सूर्याची प्रार्थना करतात. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्यदान करून त्यांची पूजा करावी. सूर्याकडे तोंड करून नमस्काराच्या मुद्रेत लहान कलशाच्या सहाय्याने शक्यतो तांब्याचा कलश घ्यावा आणि त्याने हळूहळू पाणी अर्पण करावे, त्याला अर्घ्य म्हणतात. सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्यास आपल्यावर सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यात थोडे गंगाजल आणि लाल फुले टाकून सूर्यदेवाला अर्घ्यदान करावे. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कापूर, उदबत्ती आणि फुलांनी सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्याची पूजा करताना तुम्ही सूर्यदेवाचा साधा सोपा मंत्र म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करावा. शेवटी मनोभावे नमस्कार करावा आणि दुःखापासून मुक्तीसाठी प्रार्थना करावी. किंवा तुम्ही या दिवशी तरी सूर्यदेवाची 12 नावे घेऊन किमान 12 सूर्यनमस्कार जरूर करावे. सूर्यनमस्कार केल्याने आपले आरोग्य निरोगी आणि चांगले राहते. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही खऱ्या सूर्याची तर पूजा करायचीच आहे, पण या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्यांची पूजा करायची, त्यांना लाल फुले अर्पण करायची, सूर्यदेवाची प्रार्थना करायची. शक्य झाले तर आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र करू शकता किंवा ऐकू शकता.
आणि या दिवसापासून रोज सूर्यनमस्कार घालावेत. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते, म्हणजे सूर्यापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. वेळेचं मोजमाप सूर्यावर अवलंबून असते. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्याभोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना त्याचा प्रकाश मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात आणि रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडा कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रात सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात फिरवताना दाखवले आहे. रथसप्तमी हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. या दिवसापासून दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत जाते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते. आता या दिवसाला रथसप्तमी का म्हणतात? एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ 7 घोड्यांचा रथ असा होतो.
रथसप्तमीच्या दिवशी गावाकडील महिला तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. अंगणात शेणाच्या गोवऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही म्हणजे उतू जात नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. मग ते दूध अग्नीला समर्पित झाल्यानंतर उरलेल्या दुधाचा सूर्यदेवाला नैवेद्य दाखवून मग तो सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घातलं जातं, कारण दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध उतू गेलं किंवा सांडलं की हळहळणाऱ्या महिला या दिवशी मुद्दाम दूध उतू जाऊन द्यायच्या. अनेक जण माघ शुद्ध प्रतिपदेपासून ते रथसप्तमीपर्यंत व्रत करतात सूर्यदेवांसाठी, म्हणजे या दिवसांपर्यंत त्यांचे उपवास असतात. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी ही सूर्यग्रहणाप्रमाणे दानासाठी अत्यंत शुभ मानली गेली आहे. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयापूर्वी अंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्तता मिळते आणि याच श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य saptami असंही म्हणतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमी या सणाचे वेगळेच आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा येणाऱ्या रथसप्तमीला सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली तर तुम्हाला सुद्धा चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होते आणि समृद्धी मिळते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी रथसप्तमीबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.